हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवाजी महाराज, विश्वरत्न घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाची गंगोत्री आणि शिक्षण हक्क देणारे ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन व्यक्त करून मराठी पत्रकाराचे जनक बाळासाहेब जांभेकर यांचं स्मरण करून या ठिकाणी आज दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री यांनी या कार्यक्रमाला वेळ दिला होता, मात्र ते काही कारणांमुळे येऊ शकले नाहीत. त्यांचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी मला काल फोन करून आणि आज बी सकाळी त्यांनी सांगितलं की मुंबई जिल्ह्याचे पालकमंत्री माझ्या वतीने येतील आणि त्या ठिकाणी तुमच्या मागण्याच्या संदर्भामध्ये आणि निवेदन स्वीकारतील. ते पालकमंत्री मंगलप्रभातजी लोढा साहेब, आमच्या या राज्य पत्रकार संघाचे संस्थापक आणि संघटक आदरणीय संजयजी भोकरे साहेब, ज्यांनी माझ्याबरोबर 28 जुलैपासनं 27 जिल्ह्याच्या ठिकाणी आणि जवळपास 150पेक्षा अधिक तालुक्यांच्या ठिकाणी प्रवास केला, ते राज्याचे सरचिटणीस विश्वासराव आरोटे, ज्यांनी या संवाद यात्रेची कल्पना मांडली. एवढंच नाही तर या यात्रेचं मुख्य संयोजकपद स्वीकारून या यात्रेच्या संदर्भातलं सगळं नियोजन केलं, ते राज्याचे कार्याध्यक्ष प्रवीणजी सपकाळे, राज्य समन्वयक संतोषजी मानूरकर, आमचे युवा डिजिटल मीडियाचे सिद्धार्थजी भोकरे, त्याचबरोबर ज्यांनी आता ठाण्यामध्ये यात्रेचं अत्यंत उत्स्फूर्तपणे स्वागत केलं, ठाण्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पत्रकारांनी त्या ठिकाणी या यात्रेमध्ये सामील होऊन आपलं समर्थन दिलं, त्याचं अत्यंत चांगलं नियोजन ज्यांनी केलं ते कोकण विभागाचे अध्यक्ष नितीनजी शिंदे, मराठवाडा विभागाचे अध्यक्ष वैभव स्वामी, विदर्भाचे निलेशजी सोमानी, नयनजी मुंडे, याचबरोबर सगळे विभागीय अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आणि राज्यभरातल्या प्रत्येक जिल्ह्यातून प्रातिनिधिक स्वरूपाचे या ठिकाणी आलेले सगळे पदाधिकारी, या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो, ज्यांनी या ठिकाणी आत्ता वृत्तपत्र सेवा संघाच्या माध्यमातून ज्यांनी अनेक वर्षापासून वृत्तपत्रांच्या छोट्या वृत्तपत्रांसाठी चळवळ राबवली ते किसन भाऊ हसे. किसन भाऊ म्हणल्यानंतर पुन्हा हसे आहेत ते, अगोदर भाऊ आहेत तुम्ही. किसन भाऊ हसे यांचंही मराठीपूर्वक या ठिकाणी मी स्वागत करतो, आपला सर्वांचं स्वागत करतो. सुरुवातीलाच मुंबईमध्ये सगळ्यांची व्यवस्था करणं फार जिकरीचं असतं, म्हणून आम्ही प्राथमिक स्वरूपाचे प्रत्येक जिल्ह्यातनं या समारोह, कारण या सगळ्या 27 जिल्ह्यामध्ये 150 पेक्षा अधिक तालुक्यांमध्ये जात असताना प्रत्येकाने त्या ठिकाणी प्रत्येकाची भेट झाली, त्या ठिकाणी सगळ्यांशी संवाद झाला आणि त्यामुळं आपण या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल मी या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. दादा, आपण अनेक यात्रा पाहिल्या असतील, पण पत्रकारांची संवाद यात्रा ही पहिल्यांदाच होती आहे. ती का आणि कशासाठी आणि ती दीक्षाभूमीतून का, असाही प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. मी एवढंच सांगेल की भारतीय लोकशाहीत जी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिली, त्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत आणि मूकनायक ही दोन वर्तमानपत्र काढून त्या काळामध्ये व्यवस्थेपासून दूर असलेल्या, व्यवस्थेपर्यंत ज्यांचा आवाज पोहोचू शकत नाही अशा लोकांचा आवाज, अशा समूहाचा आवाज व्यवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी लेखणी हातात घेतली. आणि भारतीय लोकशाहीचा जर डीएनए काय असेल तर तो पत्रकार आहे. आणि व्यवस्थेला ही आठवण करून देण्यासाठी आणि माध्यमांमध्ये विशेषतः कोरोनानंतर जी परिस्थिती निर्माण झालेली आहे या परिस्थितीवर चर्चा झाली पाहिजे आणि त्याची उत्तरं सुद्धा शोधली पाहिजेत, यासाठी ही यात्रा होती. लोकशाहीमध्ये सामान्य माणसाचा आवाज जर व्यवस्थेपर्यंत जायचा असेल तर त्या ठिकाणी जिल्हा तालुका पातळीवरची वर्तमानपत्र असतील, त्या ठिकाणी माध्यमात काम करणारे लोक असतील, ते अधिक सक्षम असणं आवश्यक आहे. तिथली ही माध्यम व्यवस्था अधिक सक्षम असली पाहिजे, यासाठी ही यात्रा आहे. राजमुद्रा आपण पाहतो, राजमुद्रेमध्ये 3 स्तंभ आपल्याला दिसतात, पण लोकशाही ही 4 स्तंभावर उभी आहे अशा प्रकारची आपली धारणा आहे. पण जो स्तंभ दिसत नाही तो स्तंभ या तिन्ही स्तंभांचं बॅकअप आहे आणि तो स्तंभ म्हणजे माध्यम व्यवस्था आहे. ज्या ज्या देशामध्ये माध्यम व्यवस्था अधिक सक्षम आहे त्या त्या देशांमधली लोकशाही अधिक बळकट आहे, अधिक सुदृढ आहे. आणि म्हणून सामान्य माणसाला जेव्हा कुठल्याच व्यवस्थेमध्ये न्याय मिळत नाही, सामान्य माणसाचं गाऱ्हाणं जेव्हा कुठल्याच व्यवस्थेत ऐकून घेतलं जात नाही, त्यावेळेस सामान्य माणसाला पत्रकाराची आठवण होते. एवढंच नव्हे तर पक्षामध्ये सुद्धा आपली बहुपक्षीय लोकशाही आहे, पक्षांमध्ये सुद्धा ज्यावेळेस एखाद्या नेत्याचं म्हणणं किंवा एखाद्या कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही, तेव्हा त्याला सुद्धा पत्रकारांचीच आठवण होते आणि पत्रकारांसमोर यावं. एवढंच नव्हे तर या देशामधले सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील किंवा व्यवस्थेमधले अनेक लोक असतील, त्यांना जेव्हा जेव्हा असं वाटतं की आपलं म्हणणं लोकांपर्यंत गेलं पाहिजे, व्यवस्थेपर्यंत गेलं पाहिजे, त्यावेळेस सुद्धा त्यांना पत्रकारांचीच आठवण होते. आणि म्हणून ही व्यवस्था अधिक सक्षम असणं आवश्यक आहे. यासाठी दुसरं कोणी येऊन काहीही करणार नाही, तर याच व्यवस्थेतल्या लोकांना यासाठी काम करणं आवश्यक आहे. आणि म्हणून